So hello guys, welcome, good morning. कसं काय तर गायज, आज स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आबा आलोय मी आज. आज आमचं शूट सुरू आहे चांगलं मस्त पैकी. आवाज माझा अजून बसलाय, त्यामुळे नीट येणार नाही, अजून थोड्या वेळाने येतो.
अजयला रिप्लेस केलंय आबाने. सो आज अजय तुम्हाला दिसणार नाही, आबा दिसणार आहे फक्त.
आवाहन तर आवाज नुसता दिसणार आहे व्हिडिओ. <laughs> विहान आजोबा आलाय.
आजोबा आले.
<laughs>
अजय मामा कुठे गेला?
पप्पी दे,
तू घे.
पप्पी दे. ए डोळा दाखव नको, पप्पी दे. अरे डोळा मस्त मिशा टोचल्या का कापसाच्या?
बनाना काढायला सुरू आहे. त्या दिवशी आम्ही एक 10 काढली केळ आणि आता बघ एवढी निघली अजून. फणी नाही निघत ना,
नाही, आणि वरचा घ्या तुम्ही, वरचा
फणी तुटायला लागल्यात, त्यामुळे पिकल्यात जास्त म्हणून तुटायला लागल्यात. आणि सगळं गट्टा काढू शकत नाही, अर्धे कच्चे आहेत. आता सुरू आहे गरमागरम भजी बनवायचं. तर सगळी तयारी मम्मीने केली. आता मस्तपैकी म्हणले आज भजी बनवूया, चालते म्हणलं. सगळेजण बसल्यात खायला. बघा टेस्ट बघायला, जरा मीठ कमी आहे थोडंसं आहे ना. आता मम्मी ऍड करून टाकणार आहे. आता आमचं शूट सुरू आहे आणि आम्ही रेडी झाले. विहान आणि अनन्याचं आता शूट झाले, लवकरच तुमच्याबरोबर येणार आहे. सो चला आज जाऊया, सगळी कॅरेक्टरला भेटूया. हा काय काय हा चला आता काय कळलं नाही, चायनीज मध्ये बोलतो. चला मम्मी पण रेडी झाल्या बघा, शूट घ्यायला लागले पहिला तिचा. मुलाची आई तयार आहे इथं आणि मुलाचे काका काय हा, मुलीचे पप्पा करूया. वा वा, इथं तयार आहेत मुलीचे पप्पा. इथं मुलगी तयार आहे. बघा बघीचा कार्यक्रम सुरू होणार आहे थोड्याच वेळात. मुलगी तयार आहे. मुलाची आई जरा लईच म्हातारी आहे, मुलगा पण म्हातारा आहे त्यामुळे. आणि मुलीची आई लईच तरणी आहे आणि मुलगी तरणी. आणि इथं बसल्यात मुलाची बहीण, भाऊ, भाऊ झोपलाय, बहीण जागी आहे.
आणि ही कोण आहे? ही कोण आहे?
आणि ही मुलीची बहीण आहे छोटी.
मुलीची बहीण
हा मुलीची बहीण आहे
कुरवली.
कुरवली. आता सगळेजण शूटसाठी बाहेर आलेलो आहोत आजा आबासोबत. काय ते बघा सर्वेच्या मॅडम आल्या आणि आता आम्ही शूट करावलो इथं. आह क्या वाट हो, तंबाखू द्या जरा. मम्मी बघा आवरून आल्या. आणि या ना, या ना काय हा इकडं या इकडं.
मिशी बघ, मिशी मिशी बघ की मामाची.
काय तर या जेवायला. आता जेवण वाढले इथं बघा. आज श्रीखंड पण आहे, भजी आहे मस्तपैकी, कशा पालक पनीर आहे. सिया बघा कमरगाचो कमरगाचो टोपी घालून फिरते. फाडली वाटते पिशवी, चांगली पिशवी होती, फाडलीस ना तू? हे बघ की चांगली होती, फाडली. तर चला आता आम्ही जेवतो. तर गाईज आता आम्ही बसले सगळेजण जेवायला. इकडे बघा आई बसल्या, इकडं अतुल बसलाय जेवायला. आणि आता माझं प्लेट पण आहे इथं, मी खायला बघा सगळं आहे इथं. चला तर गाईज आता आपल्या घरी सुरू आहे वायफाय लावायचं आणि हे आहे जिओचं वायफाय. सो हे बघा डब्बा आहे याचा आणि काय इन्व्हॉल्वमेंट त्याचे काय तर <laughs> पुस्तकं वगैरे. आणि इथून फिटिंगमधून आम्ही पाईप पट्टीमधूनच आतनं घेणार वायर. पहिला त्यांना म्हणले की बाहेरनं घेतो, पण ॲक्च्युली मी म्हणलं पट्टीतनं जागा आहे, पट्टीतनं घ्या. मग अतुल पण म्हणलं चला, तर बरं झालं एक काम झालं. अतुल तर खुश दिसतंय आता <laughs> वायफाय लावायचं आहे म्हणून, कारण की नेटचं काय प्रॉब्लेम नाही. हे बघा हे तर लावलं, हे बटन तोपर्यंत काढले सिल्वर बटन, त्याच्यानंतर मग लावणार. आणि आता त्यांच्यासाठी कॉफी केली आम्ही मस्तपैकी अनन्याने. सो त्यांच्यासोबत आम्ही पण पिणार, दोघांना देणार त्या. तुझे रब ने बनाया.
किस लिए?
या जेवायला आता आमचं सगळंच काम शूट आवरलं, आता आम्ही जेवायला बसलोय. आणि आज जेवणामध्ये बघा काय आहे, भेळ पण स्पेशल घेऊन आल्यात मम्मी. <laughs> विश. आणि पप्पा म्हणाले कारवर खाणार आणि हे कसं ब्लॉग करत असणार. तर हे बघा माझे प्लेट आलेलं आहे विथ भेळ. आणि इकडे विहान बसला जेवायला. आता आम्ही सगळेच बसणार आहे जेवायला. या जेवायला तुम्ही पण. वाव मस्त जेवण, मधी मधी भेळ चवीनुसार. सो गाईस तर बघितला तुम्ही, आत्ता आम्ही जेवण झालं आमचं आणि आज वायफाय लागला आहे आपल्या घरी, कारण की वायफायची जास्त नीड होती. नेटच तिथं जरा रेंज येत नव्हते आपल्या सिमला. कधी VI Airtel आहे ना, त्याच्यामुळं एअरटेल आहे ते VIला ते येत नाही. सो वायफाय लावला आम्ही आज, जिओचा लावला आहे एअर फायबर. आणि आता स्पीड पण वाढले जरा थोडं नेटची, आणि चांगलीच वाढले, थोडं नाही चांगलीच वाढले. बघा ते आधीच त्यांना माहीत आहे ते एंड होणार आहे ब्लॉगचं थोड्या वेळात, तर तयारी देऊन थांबले. यांना काय आवडतंय काय माहीत, किती खुश व्हायला काय. सो गाईज मग लावलं, त्याच्यानंतर मग स्पीड पण भेटलं. आता तुम्हाला वायफाय आता लवकर म्हणजे ए थांबा की, ए पोरांना थांबा की, ए थांबा. तर चला तर चला मग आता आजचा ब्लॉग आपण हा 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 अजून सुरू आहे, बोलावले मी एंड नाही. सो चला गाईज आजचा ब्लॉग हा हा ए अजून बोलायला लागलोय ना मी, अजून बोलायला एंड नाही. सो चला गाईज आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.